कपाटात एक तरी कलमकारी पाहिजे. ती घेण्यासाठी मी निघाले तुळशीबागेच्या दिशेने. केशरी पॅन्ट, केशरी फोन आणि केशरी पर्स असं बँडवाला न बनता मी पांढरी पर्स घेतली. एवढ्या उन्हातानात ही सगळी लोक बोंबलत कुठं हिंडत असतात. पार्किंग सुद्धा फुल झालं. जागा मिळेल तिथे गाडी पार्क करून अरे संसार संसार म्हणत मी घुसले भांड्यांच्या दुकानात. एवढ्या मोठ्या दुकानांमध्ये साधा एक कुकरचा डब्बा सुद्धा मिळत नाही. काय म्हणावं आता. आयुष्याचा गाडा ओढण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पेयाच्या म्हणजे चहा पावडरच्या दुकानात मी गेले. इथे फक्त चहा पावडरच मिळते हा, चहा मिळत नाही. हा असला पानचट जोक काकांचा टाकून झाल्यावर मी शेजारच्या टपरीवर चहा टाकायला गेले. लगीन सराईची खरेदी व्हावी म्हणून अलिबाबाच्या गुहेत घुसले. एक ड्रेस जर 5 मिनिटात आवडला तर तो घेऊन बाहेर पडावा ना, नाही, त्याच्यावर आम्ही 10 कपडे बघितले. बाकी मला हे तुळशीबागेतलं आजूबाजूचं सौंदर्य बघायला फारच आवडतं. सौंदर्याची तुळशीबागेतली व्याख्या प्रत्येकाची वेगवेगळी असते. असो, फायनली सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण झाल्यानंतर मी गेले साडीच्या दुकानात. चक्क 7व्या मिनिटाला एक संपूर्ण साडी पसंत पडली. पण त्यातही ह्या डिझाईनमध्ये तो कलर आणि त्या कलरमध्ये ही डिझाईन, असला खेळ सुरूच. शेवटी काकांनीच सांगितलं, ताई अहो ही चांगली दिसते, ही घेऊन टाका. मग काय, आजूबाजूची गर्दी बघून काका हकलवण्याच्या बेतात आहेत हे कळलं. तरी साडी आवडलीच होती, मग काय घेऊन टाकली. आता ही साडी कोणत्या दुकानातून घेतली या माहितीसाठी लोकेशन अशी कमेंट करा. आता नवीन साडी घेतली म्हणजे ती नेसून नवीन ठिकाणी फिरायला जायलाच पाहिजे ना. मग पुढचा ट्रॅव्हल ब्लॉग बघायचा आहे का, तर पेजला आत्ताच फॉलो करा.